दादा, या दोन राख्या द्या ना.
सुमे, तुला एकच भाऊ आहे की, मग दोन दोन राख्या कशाला घेती?
अगं, एक राखी माझ्या भावासाठी आणि दुसरी राखी आपल्या वाणी लाखो बहिणींसाठी ladkibahin योजना सुरू करणाऱ्या आपल्या महाराष्ट्र सरकारसाठी.
सरकारसाठी राखी आणि ती कशाला?
अगं, आपल्या महाराष्ट्र सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. त्यामध्ये वय वर्ष 21 ते 65 मधील महिलांना आर्थिक समृद्ध करण्यासाठी त्यांच्या खात्यात दरमहा 1500 रुपये जमा होत आहेत.
खरंच?
हा, अगं मी बी अर्ज केलाय, मला पण पैसे मिळाले. तू पण अर्ज कर, योजनेचा लाभ घे. अगं तिकडे कुठे चालली?
योजनेचा फॉर्म भरायला. आणि दादा, मला अजून एक राखी द्या आपल्या महाराष्ट्र सरकारसाठी.
हा? भगिनींच्या संसारासाठी भरभक्कम आधार, पाठीशी उभे राहिले महाराष्ट्र सरकार.